जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकू ज्ञान ज्योती युट्यूब चॅनल मध्ये असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा

शारीरिक धातू महाबोधी महाबोधी म्हणून ज्या ठिकाणी हे बुद्धत्व प्राप्त करण्याचं ठिकाण जे महाबोधी सम्य संबोधांनी जी संबोधित ज्ञानाचा हा आविष्कार केला आणि जिथे बुद्धत्व प्राप्त केलं म्हणून ते ठिकाणात महाबोधी ठिकाण आहे भगवान बुद्धांच्या संपूर्ण शेचाळीस वर्षावासानंतर त्यांनी शरीर त्याग केल्यानंतर त्यांच्या शरीराच्या ज्या धातू त्यांना स्कंद म्हणतात शरीराचे स्कंद ज्या वेगवेगळ्या अवयवाच्या वेगवेगळ्या धातू म्हणतात आणि त्या धातू वेगवेगळ्या विहारांमध्ये प्रतिष्ठित केल्या गेल्या के महाचैत्य बांधले गेले हे सगळेच देखील महाबोधी आहेत यांना महाबोधी बुद्धांनी स्वर प्रयत्नांनी जे बोधी ज्ञानाचा आविष्कार केला अनुसंधान केलं आणि हे बोधी प्राप्त केली बोधी मित्या नाही ती सम्यक आहे म्हणून संबोधी महाबोधी हे केवळ तथागतांच्या ज्या मनुष्य आहेत पण ते आगळे वेगळे मनुष्य आहेत बत्तीस लक्षणं आणि ऐंशी अनुव्यंजनं त्यांच्या क्षेत्रावर महापुरुषांची लक्षणं असतात असतात त्यामुळे सम्यक संबोधी प्राप्त करण्याचं हे महत्त्वपूर्ण स्थान दरवर्षी तिथं जात राहतो तुम्ही कधी कधी येत राहता मी दरवर्षी जातो आणि तिथे सात सात दिवस सुप्तपठन करतो कारण निसर्गाची प्रकृतीची ती नाती आहे केंद्र आहे निसर्गाचा सगळ्यात मोठा पावर आहे ना बोधीचा पावर महाबोधीचा पावर आहे ना सगळ्यात मोठा पावर बोधी ज्ञानाचं सेंटर महाबोधी म्हणजे ते बोधी वृक्ष आहे तिथे हे ते महाबोधी लोक न पूजिता अहम तिथे नमस्ता मी बोधी राजा नमस्कार प्रत्यक्ष ज्या वृक्षाची भगवंतांनी कृतज्ञता व्यक्त केली पूजा केली हे बुद्धाचं रूप म्हणून मानलं पाहिजे असा आग्रह कोण करायचं असे हरहर भिक्षू करायचे बोधी वृक्ष म्हणजे बुद्धाचंच रूप आहे बुद्धाला पाहिलं काय तुम्ही जाऊन पाहून आले ना ते एवढं पवित्र निसर्गाचं सगळ्यात मोठं पवित्र ठिकाण म्हणजे हे महाबोधीच हे ठिकाण निसर्गाचं केवळ या जगाचं नाही पृथ्वीच नाही जेवढे हे आज सगळी प्रकृती आहे निसर्ग आहे या निसर्गाचं हे केंद्र बुद्ध उत्पत्तीचं स्थान तरी मात्र त्यावर आक्रमण झाली की नाही प्रतिक्रांती हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चित्तात प्रसंग ते काय म्हणाले बुद्ध धम्म म्हणजे क्रांती ब्राह्मणवाद प्रतिक्राज बाबा अक्षर आहेत ना केवळ हे महापुरुष चित्त असतं बौद्धिसत्वाच त्यांच्या चित्तात हे प्रकट झालं दुसऱ्याच्या चित्तात नाही त्यांच्या कसोटीचा अभ्यास बत्तीस डिग्री हा धारण करणारा हा युग प्रवर्तन पाडून त्याला भीमापोर्या गावच्या विजय स्तंभाजवळ हे कळलं की शमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीमधल्या मधल्या इतिहासाची हा इतिहास आहे पराभव झालेला आहे आमचा पराभव झाल्यानंतर ते जे बोधीवृक्ष आहे ना ते बोधी वृक्ष हे तुला नाही आहे सम्राट अशोकांनी लावलेलं बोधी वृक्ष देखील तिथे तेही उसाचा रस टाकून टाकून उद्ध्वस्त केले गेले हे जे बोधी वृक्ष आहे हे कनिंगम अले ध्यान कधीच कधी हे लावलेलं वृक्ष आहे देशातला पण त्याची श्रद्धा कोणती अले झ्यान तर नाही आता माहिती आहे आमचं सांगत होतं पाठपाडव कसं पाचपाडव आहेत ते देऊन पाहिलं संध्या करून टाकले होते त्यांच्या डायरीचा उकल डायरीत बघा अले त्यानंतर कठीण जेव्हा प्रवेश करतायत आणि पाच बुद्ध सांगतायत ते पाच बुद्ध या महाभद्र कल्पामध्ये कोणागमन कपूसंत काश्यप सिद्धार्थ गौतम जवते आणि येणारी आर्य मैत्री पाच बुद्धांच्या त्या मूर्ती आहेत एकृतीकरण झाल्यावर कसं ते सांगतायत तिथे स्तंभ होता स्तंभ होता तो काळा ती लिंडपिंड नाही आहे ती दरांनी बोलले ते काल्पनिक तिला काल्पनिक लिंबपिट समजतात कल्पना आहे ती त्यामुळं हा स्तंभ होता त्यामुळं ज्या स्तूपात अजूनही तुम्ही अनेक ठिकाणी पाहा हा लिंपिंग म्हणजे स्तूप आहे आणि त्या स्तूपावर मूर्ती असल्या त्या घासून घासून काढून टाकल्या त्यामुळे हे स्तूपच आहेत अलाहाबादच्या हायकोर्टाने या मशिदीविषयी निर्णय दिला ज्ञानवापी साडेबाराशे नाव आहे बुद्धांची आणि ज्ञानवापी या पाली शब्द आहे बुद्धांचंच नाव आहे की मशीद नाही आणि मंदिर नाही आहे तो जर लिंडपिंड म्हणतो ना तिथे तो लिंडपिट नाही आहे स्वरूप आहे पुरातत्व खात्याकडे गेल्यानंतर लवकर ओळख होईल जिथे जिथे खोदाल तिथे काय बुद्ध नाही तर काय दिसतो कुठेही जा आमची जी मैत्रीण डॉक्टर विना घे शिक्षक पण आहे पुरा करते दिल्लीतनं ती सगळी कमिटी ज्यावेळेला सोमनाथला गेली सोमनाथच्या मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष स्वतः नरेंद्र मोदी तीन मजली विहार खाली तीन मजली सोमनाथच्या आता ते देणार आहेत का अजिबात देणार नाही डॉक्टर विनास खरातांनी केस जाहीर केली बरे माहिती हा माहिती केस जाहीर केलेली आहे आता सुप्रीम कोर्ट त्यांनी खरे देऊन टाकले त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात एवढी नाही होत आहे माहिती आहे ना महाबोधी लिहराचे हाल काय झाले माहिती नाही ही लढाई कुठपर्यंत जाणार आहे आपल्याला वाटतं आता लढाई केली तर बरं नाहीतर काही नाही खरं असं वाटायला लागलं म्हणजे हे प्रतिक्रांतीचा दोन एकीकडे ब्राह्मण एवढे घाबरून आहे त्यांची सत्ता जी आली ती ईव्हीएमच्या बळावर आहे चौदा पासून आम्ही ई व्ही ईव्हीएम हटाव संविधान बचाव सुप्रीम कोर्टाच्या वकिलांना या सगळ्या राजकीय पक्षांनी साथ दिली नाही एक आंदोलन उभं होऊ उन शकलं नाही ज्या आधारावर ईव्हीएम जर हटली असती हा मुद्दा इथे जोडलेला आहे कुठेही बघून मी बटन ताबली तरी झालेली कमळ्या बाईवर असं हो, होतं ना महाराष्ट्राचा आता कमी कमी हायकोर्टात कमी रिझल्ट आला की पंच्याहत्तर लाख जी मतं सायंकाळी सहाच्या नंतर पडली याचं उत्तर आहे काय देणार आहे देऊ शकत नाही ना म्हणून तो हिमालयात जाईन असं म्हणून नाही कोण काय करणार आहे तुम्ही काय करणार आहे आता सगळे सगळे पुला काढून दहा नंबरच्या पुला काढून आम्ही वाहून गेलाय इलिगली सरकार दहा वर्ष राशी करत आहे संविधानाच्या जायऱ्यात राहून आम्ही मी मागच्या वर्षी जापानला जाऊन आलो सायंटिस्ट लोकांची भेट घेऊन आले कोरवाळ्या खेळतात ईव्हीएम मशीन माहिती खेळणं खेळणं या देशातला सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोगाच्या सायंटिस्ट आहेत नाही ना पण तरी आमच्यावर शेतीवाल्यांनी जाधववाल्यांनी ईव्हीएम लागून आमच्या मूलभूत अधिकारांना हिरावून घेऊन कमळाबाहेर लाडकी पण पावली नाही बरं लोकांना पैसे तर वाटले पण लाडक्या बहिणीला विचारलं लाडके तू बस नाही मत आम्ही लाडकी बहीण नाही पावली पण लाडक्या बहिणीच्या नावावर तुम्ही सगळे चूप राहिले की नाही काय केलं या पंच्याहत्तर लाखाने मताचं केलं काय अजून सत्तेवर आहेत ना एखाद्याने या सरकारला गोळ्या घेतल्या आणि भराभर भराभर मारून टाकला त्याला तुम्ही आतंकवादी म्हणते नाव संविधानाचे घेत आहेत आणि ईव्हीएम सारे सायंटिस्ट बोलतायत ही, ही। मताचा काळाबाजार करणारी एक मशीन आहे स्वतः सायंटिस्ट म्हणतात तरी देखील ईव्हीएम या देशातल्या लोकांवरती लादून आमच्या मूलभूत अधिकारांचं हनन करून ते सत्तेवर हो आले की सत्ता बदलल्याशिवाय आता आमचे भूषण गवई सुप्रीम कोर्टाचे सर न्याय आता सुरुवातीला सुरुवातीला तोफ्ट चालवावीच लागते आता सहा महिने राहतील आणि सहा महिन्यात महाबोधी महावीराची निकाल लागेल मला अजिबात गॅरंटी राहील त्यांच्या पटलावर जरी मुद्दा गेला तरी ते पोस्टमांडू तारखावर तारखा येतील तारखावर तारखा येतील आणि आपन ते अशा रीतीनं सरकस सरकत चाललं नाही आपण मात्र आपली लढाई संपवू नये आपण जसा आहे विनयाचार्य किंवा ते आपले लामाजी आकाश लामा आपल्यातल्या भूती ते चवाट्यावर आणत आहेत त्यांनी चवाट्यावर फुटी आपल्या आणल्या बरं का संध्याकाळी बैठक झाली त्या बैठकीत जरी सर हजर नव्हते तरी जी बैठक झाली झाल्या या मतभेदनाचा मुद्दा काहीच पुरलेला नाही आता सगळे संयुक्त लढते आता लढणार आहोत हे लक्षात घ्या सगळे संयुक्त आपल्याला जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक हा हल्ला आहे जाणून बुजून केंद्र सरकारांनी राज्य सरकारांनी संगणमत करून राज्यपाल गेल्या वर्षी आला आणि तो काय बोलला माहिती आहे विष्णूचा म्हणून सांगितला अर्थात आमच्या मुस्लिम समुदायात गेला तर बहिष्कृतच करून टाकलाय हक्कपार करून टाकलाय या राज्यपालांना राज्य हे कुठल्याही प्रोटोकॉलमध्ये नाही आहे प्रत्यक्ष ते चित्रीकरण सगळ्या देशांनी सगळ्या जगाने पाहिलं भगवान बुद्धांच्या मूर्तीवर कपडा झाकून त्या स्तूपाला त्या स्तूपाला लिंपी समजून त्या ब्राह्मणवाद्याची ब्राह्मणांना बोलवून संस्कृत मंत्र्यांचं केलं त्याला समोर करून राज्यपाला ही आहे प्रोटोकॉल तोडणारी घटना आहे माझ्यासारखा हायकोर्टाचा वकील असताना तिथे हायकोर्टाचा न्यायाधीश त्यांना तिथेच पकडून के बंद केलं असतं फिट केलं असतं त्यांना समजलं हा आहे घटनेचं हे पंचवीसाव कलम म्हणत ना तर हा एवढा द्रोह आहे तुम्ही हे बुद्धिस्ट बिहार आहे हे लपून राहिलं का वर्ल्ड हेरिटेज सेंटर झालं वर्ल्ड हेरिटेज सेंटर झालं आणि एवढं हे सार्वजनिक पातळीवर एवढं मोठं राज्यपाला त्याच्या असते तुम्ही बुद्धाची पूजा न करता, ते लिन्पिर्ण ते लिन्पिर्ण ते करता त्या काल्पनिक लिंपीटीटीची पूजा करता हे एवढं जगाने पाहिलं ना जग थुंकत आहे तुमच्यावर त्यामुळे हे जाणीवपूर्वक केंद्र सरकार राज्य सरकार मिळून हे षडयंत्रकारी हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा एक भाग म्हणून विनियाचार्यावरती अशी केस टाकलेली आहे समजलं हे शाळे सगळ्यांनाच एकेका एकेकांचे असेच लंबे लाट करतील आपल्याला त्यामुळे या आंदोलनात एवढे जेवढे सगळेच ग्रुप आहेत सगळ्या ग्रुपांनी एकत्र येऊन लढाई करावीच लागेल सगळ्यांनी एकत्र येऊन लढाई करावी लागेल तेव्हा त्यांची सुटका व्हावी त्यांच्यावर खोट्या केसेस साधून त्यांना जमानत नाकारत आहेत पहिल्यांदा आता कुठे ठेवलं हेच कळे ना आता गेच्या तुरुंगात आहेत पता लागलाय पता लागलाय त्यामुळं गैरच्या तुरुंगात आहे ठेवलं पण अजून जमानत नाही जमानतीसाठी लोक जात आहेत पण अजून सरकार जमानत देत नाही बिंग जमानत त्यांना द्यावी असं या संपूर्ण धरणे आंदोलनात हे कायमचं सुरू होणार आहे इथे <laughs> कायमचं जोपर्यंत महाबोधी महाविहार आपल्या हातात येत नाही सोबत ईव्हीएम हटाव आणि हे संविधान कारणे संविधानाला उद्ध्वस्त करू पाहत आहेत संविधानाला नष्ट करू आहेत त्यामुळं या संविधानाला नष्ट करण्याचे जेवढे जेवढे सगळे षडयंत्रकारी त्यांचे संपूर्ण तंत्रात ते सगळे आणून पाडण्यासाठी आपल्याला आप आहे एक कायमचं आंदोलन आपल्याला आहे सुरूच ठेवावं लागेल महाबोधी महा विहाराच्या मुक्तीसाठी एक नाही दोन नाही तेरा खासदारांनी संसदेत प्रश्न उचलले चर्चेवर आणलं का सरकारने म्हणत नाही ना बरं राज्य म्हणजे विधानसभेत देखील चर्चेला आणलं गेलं बारा आमदारांनीच आधी उतरलंय पण अजून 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 मुख्यमंत्र्यांनी देखील चर्चेला आणलेलं नाही त्याला काय म्हणायचं त्यांच्या मनात द्यायचं नाही आहे उलट पहा बरं पुन्हा बोला सुप्रीम कोर्टाच्या खंडांनी सुप्रीम कोर्ट असताना बुलडोरे चालवलं असं म्हटल्यानंतर देखील उत्तराखंड मध्ये मशीद तोडली गेली चोवीस पंचवीसच्या रात्री तोडली गेली बेकाय तोडली गेली सरकार स्वतः हे आतंकवादी म्हणता येणार नाही का हे सरकार स्वतः आतंकवादी आहे आता तर मानायला ना तयार नाही माहिती आहे आता मला नाही वाटत ना आता हा पावर भूषण गवरी गाजवू शकेल हे ते अजूनही म्हणतात की कारण हे खरं आहे की संसदेमध्ये जो निर्णय मान्य होतो त्याला सुप्रीम कोर्टही धक्का देऊ शकणार अशा चर्चा चाललेल्या आहेत पण हे खरं आहे की जर सुंदर लोकसभेत राज्यसभेत संसदेत जर मूलभूत अधिकारांना गदा आणणारे जर निर्णय घेतले गेले असतील तर मात्र सुप्रीम कोर्टाचं लक्ष असतं नव्हे सुप्रीम कोर्टामध्ये एवढे पावर आहेत की जिथे मूलभूत अधिकारांना गदा आली असेल तर ते संसदेनं पारित केलेलं बिल देखील नकारू शकतय नके नव्हे सरकार जर ऐकलं नाही ना सहा ना महिने स्वतः मिलिटरीचा बॉस बनून हुकुमशाही म्हणजे हुकूम आपल्या हातात सत्ता येऊन सरकारला बरतम करून पुन्हा निवडणूक घोषित करू शकते पुन्हा एवढं पॉवर आहे सुप्रीम कोर्टाला हे लक्षात घ्या संसद संसदेपेक्षा संविधान बरेच आहे पण हे सुप्रीम कोर्टाने हे आपल्या हातात घेऊन जर केलं तर होऊ शकतं म्हणे भूषण गवईला एवढी ताकद येईल काय हाच प्रश्न चिंता आहे त्यामुळे सहा महिन्यापुरता हा पाहुणा म्हणून आहे त्या सहा महिन्यात झालं तर झालं असं आशावादी आहोत आपण पण सहा महिन्यात मला तर रंच मात्र एक एवढीशी काहीच नाही विश्वास अजिबात विश्वास नाही त्यामुळे हे तारखावर तारखा देतील आता कशी सत्तावीस तारीख देईल सत्तावीस तारीख दिली की नाही एकोणतीस जुलै एकोणतीस तारीख एकोणतीस जुलै याला आज ती फैसला म्हणतायत नाही पुन्हा लांबेल सहा महिने अशीच रौनक चालत राहील विहारा विहारासंबंधी सरकार वा सुप्रीम कोर्ट काही देईल या त्यावर अजिबात हे काही विश्वास ठेवू नका हे आपलं आंदोलन निरंतर सुरू राहू असं आवाहन करतो त्या ठिकाणी ज्या उपासक उपासिकांवरती हे हल्ले झाले तिथले जे चार भिक्षू आहेत म्हणतात चार भिक्षू नाही आहेत ते ते त्यांची माणसं आहेत ते जीवनदारी आहेत त्यांची नोकरी करत पगारी नोकर आहेत ते त्यामुळं सगळी कमिटी त्यांच्या हातात आहे त्यामुळं हा जो बीटीएमसीचा एकोणपन्नासचा जो कायदा आहे तोर रद्द केल्याशिवाय ते आपल्या हातात येणार नाही ते फक्त सरकार पतलल्याशिवाय हे सरकार आणणार नाही मोठी आश्वासनं देतील हे दे सगळे जुमलेबाजीच असेल हे लक्षात घ्यावं एवढंच आवाहन करतो आणि हे धरणं आंदोलन हे निरंतर सुरू ठेवावं असं परत एकदा आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो बुद्ध धम्मसंघाच्या संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांचं मंगलो सर्वांचं कल्याणू सब्तमंगलमू सब्तमंगलम असेच नवनवीन व्हिडिओ सह भेटू पुढील व्हिडिओ मध्ये तो पर्यंत जय भीम नमो बुद्धाय